तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखसमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे रक्षाबंधन आणि तिसरा श्रावणी सोमवार, तर तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, खूप छान आहे. तर सकाळी सकाळी तुम्हाला पूजा दिसली ना व्हिडिओमध्ये, तर पूजाने आज सुट्टी घेतली आणि आज आमच्या घरी ना माझ्या नणंदबाई पण आल्या आहे. तर त्यांच्या हातावर पूजा आहे ना मेहंदी काढते मॅजिक कोनने. रात्री तिला वेळ भेटला नाही मेहंदी काढायला, त्यामुळे तिने सकाळी ना मॅजिक कोन आणले आणि ती आत्याच्या हातावरती काढते मेहंदी. आत्याची मेहंदी काढून झाली आणि तिच्या हातावर पण काढते. मला पण म्हणत होती मम्मी तुलाही काढून देते, पण मी कामात होते. तर हे बघा मी काय काम करते आता. मी आज आहे ना काजू कतली करायचं ठरवलंय, म्हणजे काहीतरी स्वीट, बाहेरून काही पेढे वगैरे आणण्यापेक्षा म्हटलं चला घरच्या घरी आपल्या हाताने छान मस्त मिठाई बनवू. तर आता इथे मी काजू आहे ना पंधरा वीस मिनटं पाण्यातच ठेवले होते. पाण्यातून आता काजू काढल्यानंतर मिक्सरमध्ये आता ते टाकते आणि यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि माझ्याकडे ही स्टीलची कढाई आहे तीन लेअरवाली, तर ही पण मला फ्रीच आलेली आहे कंपनीकडून. तर माझ्याकडे काही नेरलेकचं पॅन वगैरे कढाई नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला आता हिच्यातच काजू कतली करू. शक्यतो काजू कतलीला आहे ना नेरलेकची कढाई किंवा पॅन लागतो, कारण नेरलेकला आहे ना काजूची पेस्ट आहे ना चिटकत नाही, तसं स्टीलला किंवा ॲल्युमिनियमला लगेच ती चिटकल्या जाते. तरी पण मग मी याच कढाईमध्ये केली. आता हे सर्व काही छान असं पाच एक मिनटं परतून घेतलं आणि त्यामध्ये ना जितके आपण काजू घेतले त्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची. साखर टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, मंद आचेवरतीच करायचं आहे आपल्याला हे सर्व काही. आणि साखर जोपर्यंत मेल्ट होत नाही तोपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं. पाच ते सात मिनटं जवळपास आपल्याला हे परतत राहायचं आहे. मग थोडासा गोळा असा घट्टसर झाला की लगेच एखाद्या बटर पेपरवरती काढून घ्यायचा. बटर पेपर नसेल तर ताटाला तूप लावून घ्यायचं, त्यावरती काढून घ्यायचा आणि लाटण्याच्या साहाय्याने असा थोडासा लाटून घ्यायचा. मी लाटणं ना रेषाचंच वापरते इथं. आता थोडंसं घाई गडबड झाल्यामुळे दुसरं काही लाटणं घेतलं नाही मी. तर यावरती ना चांदी वर्क लावायचा. चांदी वर्क लावल्यामुळे मिठाई ना रिच वाटते, तर मी ना चांदी वर्क लावते अशा प्रकारे, कारण ही चांदी वर्क लावताना पण खूप काळजीने लावावी लागते, नाहीतर ती ना हाताला लगेच चिटकते. तर अशा प्रकारे लावून घेते मी. आणि काजू कतली खूप जास्त पातळ पण करायची नाही आणि खूप जास्त जाड पण ठेवायची नाही. माझ्याकडून थोडीशी पातळ झाली होती, तर मी ना आता काप करून घेते. काप करताना काजू कतलीचा आकार दिलेला आहे मी. तर अशा प्रकारे माझी ही काजू कतली ना झालेली छान मस्त. तर एक तुम्हाला काढून दाखवते. तर हे बघा एकदम मस्त झालेल्या होत्या, टेस्टी झालेल्या होत्या, खायला पण खूप भारी लागल्या. आता ह्या आहे ना सर्व काही मी प्लेटमध्ये काढून घेते. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही काजू कतली मी घरच्या घरी आज पहिल्यांदा बनवली आहे.
त्यानंतर लगेच मी पूजा करायला घेतली, कारण तिसरा श्रावणी सोमवार आहे तर महादेवांचा अभिषेक करायचा होता मला. सर्व काही पूजेच्या वस्तू मी काढून घेतलेल्या होत्या आणि इथे मी पंचामृत तयार केलेलं आहे. यामध्ये सर्व काही टाकलं आहे, दूध, दही, साखर, तूप, मध आणि ह्या सर्व वस्तू मी एकाच ताटामध्ये काढून घेतल्या ज्या मला लागताय. सणाच्या दिवशी ना पूजा पण आणि सर्वच काम करायचं म्हटलं ना धावपळ होते, पण तरी पण म्हटलं चला आता सकाळी सकाळी महादेवांचा अभिषेक करून घेऊ, पूजा मांडणी करून घेऊ, त्यानंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करू. रक्षाबंधनाचा सण पण करायचा आहे तर ते सर्व काही तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल तर स्किप न करता बघा. आणि आज मी अभिषेक करताना स्टीलचा चमचा वापरते, कारण माझी तांब्याची अभिषेक पळी ना मी कुठे ठेवली ती शोधत होते, पण ती सापडतच नव्हती मला. त्यामुळे मग नाविलाजाने मला स्टीलचा चमचा घ्यावा लागला. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलेलं आहे की सोळा सोमवार व्रताची माहिती पण सांगा, तर यावरती मी एक डिटेलमध्ये संपूर्ण व्हिडिओ केलेला आहे, माझा जुना व्हिडिओ आहे तो, नक्की तुम्ही सर्च करा आणि बघा, त्यामध्ये सर्व काही बारीक सारीक माहिती मी सांगितलेली आहे. जर तुम्हाला कोणाला जर सोळा सोमवार व्रत करायचं असेल तर ते ह्याच श्रावण महिन्यापासूनच करावं लागेल. म्हणजे शेवटचा जरी सोमवार तुम्ही पकडला ना आणि त्या सोमवारी ब्राह्मणांना बोलून अभिषेक केला महादेवांचा आणि सोळा सोमवार सुरू केले तरी पण तुम्हाला धरता येतील. चला तर आजची माझी ही तिसऱ्या श्रावणी सोमवारची साधी सिंपल पूजा मांडणी झालेली आहे. आणि काजू कतलीचाही नैवेद्य दाखवला, जोडकेळी आणलेली होती मिस्टरांनी. आता आहे ना मी सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेणार, कारण आज आहे रक्षाबंधन. तर आपले रक्षण करता, आपले दुःख हरता गणपती बाप्पा, सर्वात आधी त्यांचा मान. गणपती बाप्पांना ओवाळून त्यांना गंध अक्षदा लावून त्यांची पण पूजा करणार आणि त्यांनाही आज राखी बांधणार. आपण सर्वात आधी आपल्या देवी देवतांना राखी बांधायची असते, त्यानंतर आपल्या घराच्या दरवाजाच्या कडीला सुद्धा राखी बांधतात आमच्याकडे, कारण घर पण आपलं संरक्षण करतं. त्यानंतर आम्ही घड्याळालाही राखी बांधतो किंवा आपल्याकडे काही शिवणकामची मशीन असेल त्यालाही राखी बांधायची. म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टींना राखी बांधली जाते आमच्याकडे. तर ज्या छोट्या राखी असतात ना गोंड्याच्या, त्या बांधतो आम्ही. पण गणपती बाप्पांना मी चांगली राखी बांधणार आहे, कारण जी मी भावांना आणलेली आहे ना त्यातली. तर हे बघा मस्त आता गणपती बाप्पांची पूजा करून झाली, बाप्पांना काजू कतली खायला दिली. आज तर बाप्पा खूप प्रसन्न दिसत आहे, एकदम असा चेहरा हसतमुख दिसतोय बाप्पांचा. आणि बाप्पा पण आहे ना आमच्यासोबतच राहतात. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला, मला जर काही अडचण आली किंवा काही संकट आलं माझ्यावर किंवा मला काही दुःख वाटलं तर मी लगेच बाप्पांना सांगते. आणि हे ऐकून तुम्हाला आहे ना खोटं वाटेल की बाप्पा आहे ना माझं लगेच ऐकतात. तर पहिल्या वर्षी मी जेव्हा गणपती बाप्पांना घरामध्ये आणलं ना त्या वर्षी मी खूप छान मस्त साडी वेअर केलेली होती, नाकात नथ घातली होती. तर सणवार म्हटलं ना कशी थोडी घाई गडबड असते, तर मी त्या दिवशी ना नाकातली मुरणी सोन्याची होती माझी, ती काढली घाई गडबडीमध्ये किचनमध्येच मी कुठेतरी ठेवली आणि नथ घातली सोन्याची, पण मुरणी मी कुठे ठेवली हे काही माझ्या लक्षात नव्हतं. मग मी बाप्पांना बोलली की बाप्पा माझी नाकातली सोन्याची मुरणी काही मला सापडत नाही, मी विसरली कुठे ठेवली ती.
तर तेवढी मला सापडून द्या. आणि त्याच्यानंतर फक्त दोन तीनच मिनटं झाले की मला आठवलं. मी मोरणी ना न्यूजपेपरचा छोटा कागद घेतला, त्यामध्ये ती ठेवली होती आणि कागदाचा असा गोळा करून ठेवला होता. पण सर्व काही किचन आवरता आवरता मी तो कागद आहे ना बाहेर फेकून दिला होता. तर मिस्टरांनी बाहेर जाऊन बघितलं तर तो तिथे आम्हाला सापडला आणि माझी मुरणी मला सापडली. तर असा चमत्कार बाप्पांनी मला त्या दिवशी दाखवला. तेव्हापासून माझी श्रद्धा खूप म्हणजे खूप आहे बाप्पांवरती. चला पूजा झाली आणि माझे सासू सासऱ्यांची इथे फोटो ठेवलेले आहे. तर राहुलने ना हार घातला फोटोला आणि माझ्या नणंदबाई आणि पूजा दोघी पण आहे ना किचनमध्ये साबुदाणा वडा करताय. कारण मी पूजा मांडत होते तर त्या बोलल्या की वहिनी आम्ही दोघी करतो, तुम्ही तुमची पूजा निवांत करा, कारण वेळ पण खूप झाला होता, अकरा वाजले होते आणि सर्व काही आवरायचं पण होतं. सणवार म्हटलं तर सर्वांचीच किती धावपळ होते, घाई गडबड होते. तर माझ्या नणंदबाई आणि पूजा दोघी मिळून आहे ना साबुदाणा वडा करताय. आमच्याकडे तिखट फराळ पण करतात, बऱ्याच ठिकाणी करत नाही. कोणी फ्रूट खातं, कोणी दूध पितं, कोणी चहा पितं, पण आमच्याकडे सर्वच जण श्रावणी सोमवारचा उपवास करतात. लहान मुलं पण उपवास धरतात, त्यामुळे मग लहान मुलांना एवढा काही निरंकार उपवास निघत नाही. साबुदाणा खिचडी वगैरे आम्ही बनवतो, फक्त भगर या उपवासाला चालत नाही. भगर म्हणजे वरई. तर हे बघा पूजाने ना छान मस्त थालीपीठ तळले, तर एकदम असे टम्म फुगले आणि क्रिस्पी पण झाले होते. आणि त्याच्यासोबत आहे ना शेंगदाण्याचं झिरकं बनवलं होतं. थोडंसं तिच्याकडून पातळ झालं पण छान लागलं, टेस्टला खूप मस्त लागलं. तर हे बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, आतमध्ये एकदम ते असे खुसखुशीत झाले होते. माझी पूजा तर झाली होती सर्व. आता पूजाला आणि पूजाच्या आत्याला पण राखी बांधायची होती बाप्पांना. तर आपली पूजा आहे ना मस्त रेडी झाली होती. तिने न्यू ड्रेस वेअर केलेला आहे, आजीने घेतलेला. तर ती पण गणपती बाप्पांना सुरुवातीला ओवाळणार आहे आधी, नंतर मग भावाला. तर तिची पण पूजा चालू होती.
तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन.
बाप्पांची पूजा झाली, त्यानंतर पूजाने महादेवांची पण पूजा करून घेतली. आणि आज आहे ना महादेवांना आहे ना बेलपत्रच नव्हतं, कारण सोमवारी बेलपत्र तोडत नाही. आणि काल माझ्या आहे ना लक्षातच राहिलं नाही, पाऊस सारखा चालू होता बाहेर, मी मी कामात विसरून गेली आणि आज मला बेलपत्र व्हायला नव्हतं ना, त्यामुळे मग लई चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं.
चला तर आता मिस्टर आणि राहुल पण रेडी झालेले.
या.
चला, हॅपी रक्षाबंधन.
सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. आज बहीण भाऊ दादा मामा आत्या कोणीच नाही का <laughs> आज सगळ्यांना?
नाही, आज सगळ्यांना. हम्म.
हम्म, ठीक आहे. राहुल दादा पण छान मस्त रेडी झालेला आहे.
हम्म.
तर त्याने व्हाईट शर्ट आणि नवीन पॅन्ट आजच सकाळी घेऊन आला आहे.
नवीन घेतली का? हम्म.
<laughs> कोणती जॉगर का?
हम्म, जॉगर.
हां, छान आहे, मस्त आहे. चला तर आता मस्त हँडसम दिसतोय तो पण. आणि आपली पूजा पण मस्त रेडी झालेली आहे. तिने पण आजीने घेतलेला न्यू पंजाबी ड्रेस वेअर केलेला आहे. आकाशी रंग पहिल्यांदाच वापरला आहे असं वाटतंय.
हम्म, हा रंग माझ्याकडे नव्हताच.
हां, आणि छान दिसते पूजा पण. आता पूजाची आत्या या ताई <laughs> या ना, या या. त्या पण रेडी झालेल्या आहे, तर त्या पण खूप सुंदर दिसत आहे आत्या भाच्या. आता आत्याला पूजा करायची ना बाप्पांची, तुम्ही घ्या बाप्पांना ओवाळून आणि राखी बांधून. हं. माझ्या नणंदबाई आलेल्या आहे आज, तर तुम्हाला सरप्राईज. त्या येत नाही रक्षाबंधनला, कायम राखी बा पाठवत असतात पोस्टाने कुरिअरने, पण खूप म्हणजे खूप वर्षातून त्या आज रक्षाबंधनला आमच्या घरी आलेल्या आहे. तर आम्हाला पण खूप छान वाटतंय, म्हणजे घर आहे ना असं भरल्या भरल्यासारखं वाटतंय. आणि त्यांच्यासाठीच मी काल साडी घ्यायला गेली होती, तर आज मी त्यांना देईल. तुम्हाला दाखवेल मी कशी घेतली आहे.
का?
हा, उजव्या हातात ना. पडू द्या पडू द्या फुल ठेव ग पूजा ते फुल वरती.
बाप्पांनी तुला फुल दिलं आत्या.
हम्म
अगं मी आत्याची राखी मोकळी करते.
ताट दे तोपर्यंत ओवाळेला आत्याला.
हे घे. मोकळी कर तोपर्यंत.
गंध केला का हिने कुंकवाचा पाणी टाकून?
हा केले, थोडासा केलंय.
मिस्टरांना आहे ना एकच बहीण आहे, तर माझ्या नणंदबाईचं नाव पण अर्चनाताई, आपल्या अर्चनासारखंच. तर त्या आहे ना आमच्याकडे जास्त येत नाही, खूप लांब राहतात पिंपळनेरला आणि मुलांची शाळा कॉलेज असतं ना, त्यामुळे यायला एवढं जमत नाही. पण त्या कधीतरी आल्या ना तर मग खूप छान वाटतं. आणि आपला राहुल दादा आता तोही बिझनेस करतोय, त्याच्या कमाईतून तोही त्याच्या आत्याला आहे ना पैसे देतोय. आत्या घेत नव्हती त्याची, पण तरी त्याने दिले. मग
चॉईस ऑफ राखी चालू आहे. राखी चॉईसची ही बांधू.
नाही ही बांध.
ए शिंचानची, त्याला शिंचान आवडतो म्हणून शिंचानची.
ए ए बाई तुझी बांध.
ही बांधू का?
हा ना.
पहिले आमच्या घरामध्ये रोज शिंचान राहायचं, त्याच्यामुळं मला पण ते शिंचन आवडायचं, मी पण रोज बघायची त्याच्यामुळं.
सिंचन आवडायचं.
काय ग किती लागत्या? हा
त्या तिथं मागं.
द्या हो. हम्म. ए झुलू नका ना असा, ए स्थिर बस, स्थिर, स्ट्रेट.
घे.
आता काय देणार आहे बहिणीला?
काहीच नाही राहणार.
काहीच नको देऊ, जाऊ दे. जिले अपनी जिंदगी.
नाही रे, ताट रिकामं नाही देऊ, थांब ग, ताट रिकामं नाही द्यायचं.
ए
किती नोटा काढतोय बघू दे.
उदी सापडत
बापरे, नोटा तर खूप आहे ग.
एकच भेटेल.
हे दोन नोटा दे रे, असं काय करतो?
कॅमेरा ऑफ झाल्या दोन्ही घेऊन टाकलं परत.
<laughs> काही पण.
लवकर लग्न होऊ दे.
हम्म.
म्हणजे थोडं आयतं भेटेल, लय काम करावं लागत घरात.
हा, तू लय काम करते, दिवसभर घरीच राहत नाही, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या ताईंना मावशींना माहिती आहे पूजा घरी राहत नाही.
अगं एका दिवसातच मी वीस दिवसांची कसर निघती माझी.
हा, सकाळपासून खूप काम केलंय ना तू, त्याच्यामुळं. हम्म, आत्या होती तुला जोडीला.
पूजाने तिच्या पप्पांसाठी ना हे महाकालचं ब्रेसलेट आणलेलं होतं, रुद्राक्ष आहे त्यामध्ये, ते खूप छान दिसत होतं त्यांच्या हातामध्ये ना, तर त्यांनी आज ते घातलं. आणि अर्चना ताईंना पण आहे ना अजून बऱ्याच ठिकाणी जायचं होतं त्यांच्या भावांना राखी बांधण्यासाठी, कारण माझे काही लहान मोठे सासरे आहे ना, तर त्यांचे मुलं म्हणजे माझे दीर, तर त्यांनाही त्या राखी बांधत असतात. तर मग त्या आहे ना तिकडे जाणार होत्या, तर त्यांना हळदी कुंकू लावलं, पाया पडली. आणि त्यांना मी काल जी साडी घेतली ना, तर मी ती काल तुम्हाला दाखवली नाही, तर आता मी तुम्हाला ती दाखवते. आणि त्यांना ड्रायफ्रूट लाडू पण दिले मी मुलांसाठी.
काल मी साडी घेतली होती, बऱ्याच ताईंना बघायची असेल तर आता आहे ना माझ्या नणंदबाई त्यांच्या हाताने साडीचं उद्घाटन करतील. जरा बॉक्स खोला, सर्वांना दाखवू आपण.
खोल.
खोला.
आपण दोघी मिळून खोलू. पॅकिंग कोणी केलं होतं?
पॅकिंग पूजाने रात्री पॅकिंग केलं होतं.
राहुलने केलं होतं.
हा, राहुलने केलं होतं का? मला वाटलं तू केलं, मी नाही पाहिलं, राहुलने पॅकिंग केलं. आणि त्यांनी जी साडी वेअर केली ना ती पण माझ्या चॉईसची आहे, मी घेतली होती. कशा कधी घेतली होती आपण? एका वेळेस, हा, एक वेळेस ते आल्या होत्या ना, हा दिवाळीत आल्या होत्या ना अशाच, तर त्यावेळेस मग मी त्यांना ही येलो कलरची साडी घेतली होती, तर ती पण त्यांना खूप सुंदर दिसते.
कल्याणीच्या लग्नाला. दिवाळी दिवाळी.
आणि आता हे न्यू पॅटर्न आणलं <laughs> त्यांना मी. छान आहे ना,
हम्म. हम्म, छान आहे, मस्त आहे ना?
आवडले का तुम्हाला? छान आहे. तर त्यांना जास्त डार्क रंग नाही आवडत ना, तर थोडं मग मी असं आणला काही अंगावर असे टाकून बघ त्याच्या.
हम्म, छान दिसेल तुला ही साड्या. स्टायलिश दिसशील आता याच्यावर. स्टँडर्ड.
याच्यावर प्रकार पण मॅचिंग.
परकर पण आणलाय ना? ब्लाऊज शिवून मस्त माहिती आहे.
तर सर्वांना जवळून दाखवते मी. तर हे बघा अशी आहे आणि जिम्मीचू सारखीच आहे ही, म्हणजे तेच पॅटर्न आहे पण कपडा आहे ना वेगळा आहे हा, असा एकदम सॉफ्ट आहे.
सकाळपासून ते दुपारपर्यंत आहे ना आज आम्ही काय काय केलं सर्व काही तुम्हाला शेअर केलं. आणि पूजा आहे ना आता तिच्या पप्पांचे आत्याचे फोटो काढते, आम्ही सर्वांनी सोबत फोटो काढला. आता यानंतर मग मी माहेरी जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. या पुढचा पार्ट टू पण तुम्हाला येईल, तोही बघा, त्यामध्ये संपूर्ण फॅमिली तुम्हाला दिसेल. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे माझी माहेरची फॅमिली खूप मोठी, उद्या बघायला भेटेल. तर चला सर्वांना बाय बाय.